आंबा, कुंकू, हळद, नाणं, हे पैसे. हे पोटली शिवून धाग्याने अशी बनवले मी बघा, दिसते मस्तपैकी शिवले. ह्याच्यात एक धागा घातला आणि मी सहा भावांसाठी बनवते ना, म्हणून हे बघा हे रेडी झाले एका भावाचे. अशी मी सहा भावांची पोटली बनवते आज. त्याच्यात एक एक धागा घालणार. सुरक्षा पोटली. बघा मी पोटली कशी बनवते. हे पहिलं एक ना ना एक रुपयाचं घ्या, दोन रुपयाचं घ्या, दहा रुपयाचं घ्या, तुमच्या ह्याच्या इच्छेप्रमाणे. हे अक्षदा थोड्याशा, थोडीशी हळद, थोडासा कुंकू आणि हे असं फोल्ड करून हे असे फोल्ड करायचे हे पोटले. आणि हे बघा हे शिवले बनवले ते मी. आणि हे असे शिवायचे ते बाजूने. हे बघा असे शिवायचे, असे शिवले. त्याच्यात एक सुरक्षित धागा टाकलाय. हे बघा नाव टाकलंय भावाचं माझ्या, बाबू, हे महेश. मग ते पोटले बांधणार मी आणि देताना भावाला हे कागद काढणार आणि ते पोटले देऊन हा धागा बांधणार. राखी पण बांधणार पण हा धागा पण बांधणार सुरक्षा म्हणून. कसे आहे, छान आहे की नाही? तुम्ही पण करा, कमेंटमध्ये सांगा कसे आहे. सहा भावांसाठी सहा पोटल्या बनवते, सुरक्षा पोटली. त्यांनी त्यांच्या पर्समध्ये ठेवावी, पैशाची कधी कमतरता येणार नाही त्यांना. त्याच्या मागचं एक शास्त्र आहे. त्याच्यामागं हे शास्त्र आहे की ज्यावेळेस लेक जेव्हा लग्न करून जाते त्यावेळेस तिच्याबरोबर लक्ष्मी ही जाते, म्हणून लक्ष्मी टिकून राहण्यासाठी भावाला ही पोटली दिली जाते अशी बनवून रक्षाबंधनला. आणि तो भाव पर्समध्ये त्यातला ठेवतो, त्याची एक ती सुरक्षा असते पैशाची त्याच्या. आणि पर पैशात कधी बरकत वाढतच जाते, कमी होत नाही पैशामध्ये. म्हणून ही पोटली मी आज बनवत आहे, रक्षाबंधनला भावांना देणार आहे. आणि सहा भाव असल्यामुळे हे सहा भावांचे हे नाव अशी टाकणार आहे प्रत्येकाचे, प्रत्येकाला वेगवेगळी पोटली देणार आहे. कशी आहे आयडिया माझी, छान आहे की कशी आहे कमेंटमध्ये सांगा मला प्लीज.